बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तुमच्या मनातील सावरकर द्वेष आज संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आलाय आणि आपण हिंदुत्व सोडलं यावर पुन्हा एकदा आज शिक्कामोर्तब झाले उद्धवजी ठाकरे. नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना मोठी शोकांतिका आहे. अरे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा वारंवार अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यावर अजून काय होणार आहे उद्धव ठाकरे? झालेल्या घटनेबद्दल माफी मागताना सोबत वीर सावरकरांचं नाव घेणं ही जर उद्धव ठाकरेंना मगरुरी वाटत असेल तर ते अतिशय अतिशय दुर्दैवी आहे. ज्या वीर सावरकरांनी छत्रपती शिवरायांवर सुंदर अशी आरती लिहिली त्यांचं नाव घेणं तुम्हाला मगरुरी वाटते? तुमच्या मनातील सावरकर द्वेष आज संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आलाय आणि आपण हिंदुत्व सोडलं यावर पुन्हा एकदा आज शिक्कामोर्तब झाले उद्धवजी ठाकरे. लक्षात ठेवा, ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना आमचं दैवत, या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.